का कॉमन मिनिमम प्रोग्राम करायला लावला काँग्रेसने आणि तुम्ही नाक घासत गेला काँग्रेसबरोबर? याला बाळासाहेबांचा विचार म्हणतात का? याला बाळासाहेबांचा स्वाभिमान म्हणतात का? याला मराठी बाणा म्हणतात का? याचं उत्तर तुम्हाला महाराष्ट्राला द्यायलाच लागेल.
वडील चोरले असा पुन्हा आरोप केलाय त्यांनी.
वडील कोण चोरतं? बघा, एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या वेळेला संयुक्त महाराष्ट्राची लढाई झाली त्यावेळेला सर्व पक्ष आपापले मतभेद बाजूला ठेवून एकत्र झाले. त्याच्यामध्ये ना ग गोरे होते, त्याच्यामध्ये आचार्य अत्रे होते, वेगवेगळ्या मान आणि स्वतः प्रबोधनकार ठाकरे होते. परंतु ज्या वेळेला संयुक्त महाराष्ट्र मुंबईसकट झाला त्याच्यानंतर प्रत्येकजण आपापल्या पक्षांमध्ये परत निघून गेले. फक्त एक प्रबोधनकार ठाकरे साहेब होते, त्यांनी म्हणाले की ही चळवळ संपून चालणार नाही आणि त्याच्यासाठी माझा बाळ हा मी महाराष्ट्राच्या ओटीत घातलेला आहे. त्यावेळेला त्यांनी महाराष्ट्राच्या सर्व लोकांना बाळासाहेबांना अर्पण केलं. बाळासाहेब सर्वांचे झाले. मग तुमच्या आजोबांनी जे ठरवलं ते मोडण्याचा तुम्हाला अधिकार आहे का? बाळासाहेब सगळ्यांचे आहेत, त्यांनी त्यांना महाराष्ट्राच्या ओटीत टाकलेलं आहे. आम्हीसुद्धा महाराष्ट्राचे नागरिक आहोत, आमचासुद्धा तेवढाच अधिकार बाळासाहेबांवर आहे, कारण बाळासाहेबांच्या वडिलांनी ते सांगितलेलं आहे.